सभेत jayantpatil बोलतायत, थेट जाऊयात.
पक्षाचं असं का मत आहे? भाजपचेच मुख्यमंत्री आहेत, मग भाजपचा एक खासदार, तुम्ही दिल्लीत जावा, भाजपची मिटिंग घ्या सगळ्या खासदारांची आणि महाराष्ट्राची प्रगती एकदा अध्यक्ष महोदय सांगा, जर तुम्ही म्हणताय ते खरं असेल तर. अध्यक्ष महोदय, आज खरं म्हणजे पुरवणी मागण्यांच्या अनेक विषय या ठिकाणी तीन विषय आहेत, पण अध्यक्ष महोदय पर्यावरणाचा सगळ्यात पहिल्यांदा मंत्री महोदय पंकजाताई या ठिकाणी येऊन बसल्या इतर दुसऱ्या खात्याच्या मंत्र्यांपेक्षा, म्हणून पंकजाताईंना लवकर मोकळं करतो. अध्यक्ष महोदय, मोकळा श्वास घेणं हे आपल्या सगळ्यांचं आपल्या सगळ्यांचा हक्क आहे. अध्यक्ष महोदय, thane जिल्ह्यात भिवंडी तालुक्यात काय झालंय, एक आतकोली नावाचं गाव आहे, मौजे आतकोली. thane महापालिकेचं damping ग्राउंड त्या ठिकाणी नेण्याचा घाट घातलाय. ताई, अडचण काही नाही, पण अध्यक्ष महोदय कायदेशीर बाबी तरी पूर्ण करा. स्थानिक ग्रामपंचायतीची परवानगी नाही, प्रदूषण नियंत्रण मंडळाची यांना परवानगी नाही, पर्यावरण विभागाची परवानगी नाही, जिल्हा समितीची परवानगी नाही. तसंच रेटून thane महापालिका हा प्रकल्प करते असा स्थानिकांचा आता आरोप आहे. thane महापालिकेचा प्रश्न सुटला पाहिजे damping ग्राउंडचा, त्याच्याबद्दल आम्हाला thane महापालिकेचा हा प्रश्न सोडवलाच पाहिजे. पण बेकायदेशीर एखादी व्यवस्थाच, स्थानिक स्वराज्य संस्थाच एखादी बेकायदेशीर जर काम करत असेल तर ते गंभीर आहे. पर्यावरण विभागाला डावलून महाराष्ट्रात पंकजाताई कुणीही कुठंही कचरा टाकता येणार नाही अशी भूमिका तुम्ही खरं घेतली पाहिजे. तुमची मला ईव्ही ईव्ही कार काय ईव्ही कार दादा तुम्ही मला पाठवून द्या. ताईंचा ताईंच्यासाठी ईव्ही कार घ्यायलाही तयार आहे, मग कर्जाची व्यवस्था करा. सगळ्या आमदारांना ईव्ही कार घेण्यासाठी स्वतंत्र कर्ज द्यायची व्यवस्था करा कमी व्याजानं. पण अध्यक्ष महोदय, ताई आपण या ठिकाणी ना मुंबई Nagpur समृद्धी महामार्ग तिथं होतोय, मुंबई बडोदरा होतोय, बऱ्याच गोष्टी आहेत. अध्यक्ष महोदय, ताईंना माझी विनंती आहे की तो प्रगतिशील असणारा भाग आहे, त्या लोकांचा तिथं विरोध आहे आणि म्हणून त्या लोकांचं म्हणणं जर आपण ऐकलं तिथं रोजगारावर कुऱ्हाड येईल, बाकीचे प्रश्न आहेत. त्यामुळे हा damping ग्राउंडचा प्रकल्प रद्द करण्यासाठी शासन आणि प्रशासनाकडे ते सतत पाठपुरावा करतात. प्रकल्प रद्द करण्यासाठी damping विरोधी स्थानिक पंचक्रोशी संघर्ष समिती आतकोली व परिसरातील लोकांची मागणी ही माझ्याकडे आलेली आहे. सरकारने याच्यात लक्ष घालावं अशी माझी विनंती आहे. अध्यक्ष महोदय, या निमित्ताने आणखीन एक महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे सार्वजनिक बांधकाम. माननीय मंत्री महोदयांनी लक्ष दिलं तर मी माहिती त्यांना देईन. आपल्या कार्यालयात, आपल्या डिपार्टमेंटमध्ये आठ हजार इंजिनियर्स आहेत.
खालून वरपर्यंत आठ हजार इंजिनियर आहेत, सहा सचिव आहेत, C O C chief engineer एकवीस आहेत, ए सी अठ्ठ्याहत्तर आहेत, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर तीनशे शहाण्णव आहेत. असे बरेच संख्या खाली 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 मोठी आहे. पण अध्यक्ष महोदय, दोन हजार तेवीस साली राज्य सरकारने एक पायाभूत सुविधांच्या विकासासाठी शासकीय संसाधन उभा संसाधनाची उभारणी केली. व्यवस्थापन करण्यासाठी M S I D C नावाची कंपनी स्थापन केली. तीन